तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ही साईड फिटिंग बघू शकता, कुठेही झोळ नाही आहे किंवा कुठेही फुगा आलेला नाही आहे, या दोन्ही साईडला बघू शकता. एकदम परफेक्ट फिनिशिंगसोबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज फिटिंग कसं करायचं तर ते बघणार आहोत. आणि काय होतं की बऱ्याच वेळेला आपण ब्लाऊज शिवतो व्यवस्थित, पण फिटिंग करताना काही प्रॉब्लेम जे आहेत आपल्याला येत असतात. म्हणजे ब्लाऊजची जी उंची आहे फ्रंट आणि बॅकची तर ती कमी जास्त होते किंवा साईड फिटिंगला जे आहे चुन्या पडतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट ब्लाऊज फिटिंग कसं करायचं तर ते बघणार आहोत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केला तर ब्लाऊजमध्ये काहीसुद्धा प्रॉब्लेम जे आहे तर ते येणार नाहीत. तर आता सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे की इथं बघू शकता की मी फ्रंट बॅक आणि स्लीव्ह जे आहे रेडी करून घेतलेलं आहे आणि आता आपण ही फिटिंग करणार आहोत. आता फ्रंट आणि बॅक ज्यावेळी आपण हे पार्ट जोडतो तर त्यावेळी आपण काय करतो की बॉटम अजिबात बघत नाही, डायरेक्ट आपण शोल्डर जोडतो. पण आपण तसं न करता पहिला बॉटमची साईड जी आहे दोन्ही लेवल करून घ्यायच्या, म्हणजे फ्रंट आणि बॅक जो आहे बॉटमला सेम करून घ्यायचं, त्याच्यानंतरच मग आपण शोल्डर जे आहे जोडायचं. आता हे जे माझं शोल्डर आहे एका साईडचं व्यवस्थित आलेलं आहे, पण दुसऱ्या साईडचं जे शोल्डर आहे माझं थोडंसं जास्त झालं होतं. तर अशा पद्धतीनेच आपण काय करायचं आहे की बॉटम आपल्याला व्यवस्थित सेम बघायचं आहे आणि त्यानंतरच मग जे शोल्डर आहे तर ते जॉईंट करायचं आहे. दुसरी साईडसुद्धा सेम आपण अशीच करायची की पहिल्यांदा आपण बॉटम बघायचं आणि त्याच्यानंतरच मग आपण जे शोल्डर आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा, पहिल्यांदा आपण बॉटम हे व्यवस्थित बघायचं. तर बऱ्याच वेळेला काय करतात लेडीज की डायरेक्ट शोल्डर जोडतात आणि मग फिटिंगच्या वेळेला ते भरपूर आपल्याला जे प्रॉब्लेम आहेत तर ते येऊ शकतात आणि साईड फिटिंग जे आहे त्यामध्ये घोळ येतात, चुन्या येतात, तर ते ह्यामुळेच होत असतात. सो आपण इथं बघू शकता की माझा बॅकचा जो पार्ट आहे तर तो मोठा झालेला आहे. मी बॉटम लेवल केलं पण बॅक साईडचा जो पार्ट आहे शोल्डरमध्ये मी जास्त आपला झालेला आहे. तर हे बघू शकता. तर हे मी एक्स्ट्राचं जे आपलं शोल्डर होतं तर ते मी कट केलं आणि सरळ बाजूलाच आपण ठेवून टीप मारलेलं आहे एकदम किनाऱ्याला. तर हे बघू शकता एकदम कॉर्नरला मी टीप घेतलेली आहे. आता आपण काय करायचं की ब्लाऊज जे आहे तर ते ब्लाऊज उलटं करायचं आणि उलट्या बाजूने आपण काय करायचं की अर्धा अर्धा इंचच्या स्पेसवरती आपण पूर्ण जी शोल्डरची टीप आहे तर ती मारून घ्यायची. अगदी व्यवस्थित हे पूर्ण लॉक करायचं आहे आपल्याला. तर हे बघा, हे पूर्ण आपण व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आहे. आता मी दोन्ही जे शोल्डर आहेत तर ते व्यवस्थित असे जॉईंट करून घेतलेले आहेत. आता हे बघा, ज्यावेळी आपण हे शोल्डर जॉईंट करतो तर ह्यावेळी काय होतं की एका साईडला काय होतं की आपली खांद्यापाशी जी टीप आहे, शिलाई आहे तर ती बाहेर येते. तर ती बाहेर येऊ नये म्हणून आपण काय करायचं की बॅक साईडला जे आहे तर ती टीप शिलाई जी आहे पूर्ण आपण आतमध्ये घालायची आणि त्याच्यावरती आपण एक टीप मारून द्यायची आहे. म्हणजे ज्यावेळी आपण ब्लाऊज घालेल त्यावेळी ते फिनिशिंग सोबत दिसेल, ती जी शिलाई आहे आतमध्ये जे कापड आहे तर ते बाहेर अजिबात येणार नाही.
आता हे जे माझे दो-, दोन्ही शोल्डर आहे तर ते व्यवस्थित होतं, सो मी हे कटिंग केलेलं नाही. पण जर शोल्डर तुमचं कमी जास्त झालं असेल शिवत्या वेळी तर काय करायचं, दोन्ही जे शोल्डर आहेत आपल्याला व्यवस्थित असे एकमेकांवरती ठेवायचे. त्याच्यानंतर जे शोल्डर आहेत आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे आहेत. आता हे बघा माझे जे, जे, जे शोल्डर आहे तर ते व्यवस्थित असे दोन्ही साईडचे आलेले आहेत. आता स्लीव्ज लावायच्या आधी आपण काय करायचं आहे की बॉटम आपल्याला लेवल करून घ्यायचा, जसं मी मगाशी सांगितलं. आणि जो आपला मुंडा जास्त असेल तर तो कट करायचा. आता हा बघा माझा जो बॅकचा मुंडा आहे तर तो जास्त झाला होता, सो मी तो कट केलेला आहे बॉटम आपण लेवल करून. आता आपण याला स्लीव्ज लावून घेणार आहोत. आता स्लीव्ज जे आहेत मी तयार केलेले आहेत. फ्रंटचा फक्त शे-, शेप आहे मी जोडत्या वेळेस देत असतो, तर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की ज्यावेळी मी स्लीव्ह जोडत असतो तर त्यावेळी जो आपला फ्रंटचा स्लीव्हचा शेप असतो तर तो देत असतो. म्हणजे काय होतं की आपल्याला ज्यावेळी आपण अस्तर आणि मेन कापड जोडतो तर त्यावेळी कमी, अ, पुढची साईड कोणती मागची साईड कोणती आपल्याला हे बघावं लागत नाही. डायरेक्ट आपण पटदिशीने स्लीव्ह तयार करून त्याच्यानंतर मग जोडताना आपण हा जो शेप आहे तर तो कट करू शकतो. हे थोडंसं मला इझी वाटतं त्यामुळे मी हे करत असतो. आता हे अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण जे स्लीव्ज आहे तर ते तयार करू, अ, सॉरी लावून घ्यायचे आहे. तर हे बघा स्लीव्हसुद्धा आपली अगदी व्यवस्थित इथं अटॅच झालेली आहे, कमी जास्त कुठेही कापड आपलं झालेलं नाही. आता दुसरी साईडसुद्धा सेम आपण अशीच लावून घ्यायची आहे. तर आता बघा दोन्ही ज्या स्लीव्ज आहेत मी लावून इथं घेतलेल्या आहेत. आता त्याच्यानंतर आपण काय करायचं की सरळ बाजूवरतीच आपल्याला एकदम कॉर्नरला इथं टीप जी आहे तर ती घ्यायची आहे. तर हे बघा एकदम कॉर्नरला मी टीप इथं घेतलेली आहे. तर दोन्ही साईडला पहिल्यांदा आपण ही टीप घ्यायची. इथं बघू शकता टीप जी आहे मी एकदम स्ट्रेट अशी घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं कापड जेवढं होतं ते पूर्ण मी कट केलं. तर पहिल्यांदा आपण दोन्ही साईडला ह्या ज्या टिपा आहेत सरळ ब्लाऊजवरतीच मारून घ्यायच्या आहेत आणि एकदम कॉर्नरला मारायच्या आहेत. तर हे बघा म्हणजे काय होते की आपल्याला आतल्या साईडला ओव्हरलॉक वगैरे करायला लागत नाही जर तुम्ही या पद्धतीने फिटिंग केलात तर ब्लाऊजला. त्याच्यानंतर परत ब्लाऊज उलटं करायचं आणि उलट्या बाजूने परत आपण कॉर्नरला इथं टीप द्यायची. आणि त्यानंतर आपली जी मापं आहेत फिटिंगची तर ती मापं जी आहेत आपल्याला टाकायची आहेत ब्लाऊजवरती. तर हात रुंदी जी आहे माझी साडेसहा इंच आहे. त्याच्यानंतर जे छाती आहे साडेनऊ इंच आहे. कमर मी आठ इंच घेतली होती. तर या ब्लाऊजचं कटिंग माझ्या चॅनलवरती जर आहे, जर तुम्हाला हे बघायचं असेल तर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे आणि तुम्ही बघू शकता. तर हे आपलं असं फिटिंग जे आहे खूप छान असं फिटिंग आलेलं आहे. मार्जिनसुद्धा तुम्ही बघू शकता ब्लाऊजमध्ये दीड दोन इंचाचं मार्जिनसुद्धा फुल्ल उरतं. दोन्ही साईडला सेम आपण हे जे मेजरमेंट आहे टाकायचं आहे. आणि ब्लाऊजचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता सगळ्यात आधी खूप छान येतं.
तर हे बघू शकता, शिलाईसुद्धा ही बघू शकता दोन्ही साईडच्या. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. चॅनलवरती तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.